चंद्रशेखर आझाद असो, लोकमान्य टिळक असो, महात्मा गांधी असो, ही एक पिढी यांच्या कार्यातून किंवा यांच्या समाजकार्यातून किंवा यांच्या उद्बोधनातून लोक पेटले आणि स्वातंत्र्याची चळवळ उभी राहिली. हे तेवढंच सत्य आहे. परंतु मित्रांनो, दुसरी पडद्यामागची भूमिका अशी होती की ते आता नाही आहे. तुम्हाला माहित असेल, बऱ्याचशा खेड्यामध्ये पूर्वी, आता फार कमी आहे, वस्ताद ही पदवी होती, बरोबर? आणि प्रत्येक गावामध्ये आखाडे होते, त्या आखाड्यामध्ये तालिमा होत्या. आता फक्त तुम्हाला कोल्हापूरमध्येच बघायला भेटते, तर हे प्रत्येक गावामध्ये होतं आणि त्या गावामध्ये हे तालिमा होत असत.
बालक दिन, त्यानिमित्ताने आपण सर्वांना बालक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण इथे आतापर्यंत पाहिलेलं आहे की किती जणांनी भाषण वगैरे दिलेलं आहे सर्वांनी, तरी चुळबुळ काहीतरी सुरूच होती, तरी बैठे बैठे सावधान, सर्वांनी ताट बसायचं. तरी त्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी थ्री क्लॅप्स दो.
आपल्या संस्थेचे आराध्य दैवत परमहंस पुंडलिक महाराज यांच्या पावन स्मृतीस मी अभिवादन करून आजच्या भाषणाची सुरुवात करतोय. तर मित्रांनो, आज जो दिवस आहे तो दोन महापुरुषांचा जन्मदिवस म्हणजेच आपण जयंती म्हणून या ठिकाणी साजरी करत आहोत. तर एक आहे क्रांतीच्या मार्गानं देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी लढा देणारे क्रांतिसिंह क्रांतीवीर लहुजी साळवे आणि दुसरे आहेत जे शांततेच्या मार्गानं सत्याग्रह करून देशाला स्वातंत्र्यापर्यंत पोहोचणारे आणि स्वातंत्र्याच्या नंतर देखील देशाच्या जडणघडणीमध्ये मोलाचं योगदान देणारे आपले भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना मी खालील ओळीतून अभिवादन व्यक्त करतो. असे व्यक्तिमत्व कधी न झाले पुढे न कधी होणारे, असे व्यक्तिमत्व कधी न झाले पुढे न कधी होणारे, लहुजींचे नाव, लहुजींचे नाव, पंडित नेहरूंचे नाव अखंडित देव प्रेरणा आम्हाला, म्हणून वंदन करतो मी त्यांना कोटी कोटी वेळा, कोटी कोटी वेळा. मित्रांनो, वेळ झालेला आहे, तुमची मानसिकता ऐकायची नाहीये, तरी देखील एक नेहरूंच्या जीवनामधले एक दोन प्रसंग मी सांगतो तुम्हाला, जेणेकरून काय नेहरू जे आहेत, ठीक आहे, यांना लहान मुलं खूप आवडायची. का आवडायचे? कारण मुलं म्हणजे देवाघरची फुलं, ठीक आहे, मुलं म्हणजे देवाघरची फुलं, आणि हेच मुलं उद्या चालून काय आहेत, देशाचा आधारस्तंभ आहे. उद्याचं जे काही भवितव्य आहे ते तुमच्यावर डिपेंड आहे, तुमच्यावर अवलंबून आहे. ठीक आहे, कारण आज आपण पाहतो की जे काही आपल्या देशाची प्रगती आहे ती सर्व युवकावर आहे. उद्या चलून तुमच्या हातात देश येणार आहे. तुम्हाला राज्यकारभार करायचा आहे, विविध क्षेत्रामध्ये तुम्हाला कार्यरत व्हायचंय आणि त्यासाठी तुम्हाला सक्षम व्हायचं आहे. तुम्हाला सक्षम व्हायचंय, खूप शिकायचं आहे. ठीक आहे. पहा, झोपलेला लेका झोपलेला लेका आता जागायला पाहिजे, झोपलेला लेका आता जागायला पाहिजे. सूर्य झोपतो का कधी हे शिकायला पाहिजे, हे शिकायला पाहिजे. पहा, तर आपण पाहतो की आपण आता आपल्याला एक मरगळ आलेली आहे, एक ग्लानी आलेली आहे, आपल्याला अभ्यास करावा असं वाटत नाहीये. तर हा अभ्यास करण्यासाठी आपल्याला जागायचंय, कारण आपण सूर्याकडून शिकायला पाहिजे. सूर्य कधी झोपतो का? नाही झोपत. मग तसं आपण कार्यरत राहायला पाहिजे आणि त्या प्रमाणात आपण अभ्यास करायला पाहिजे. पहा, पंडित नेहरू यांनी काय डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ लिहिला. ठीक आहे. तर हा ग्रंथ त्यांनी अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये लिहिला, ज्यावेळेस ते तुरुंगामध्ये होते. ठीक आहे. पहा, आता या ग्रंथाविषयी एक कथा आहे त्यांची. ज्यावेळेस ते आपल्यासारख्या एका शाळेमध्ये भेट द्यायला गेले, त्या शाळेमध्ये काय होतं, परीक्षेचं वातावरण होतं आणि मुलांमध्ये स्पर्धा लागली होती आणि स्पर्धेमुळे काय झाले होते, सर्व मुलं चिंताग्रस्त होते. चिंता वाटायची, आता पेपरमध्ये काय होणार आहे, सगळे टेन्शनमध्ये. हे नेहरूंना पाहिलं आणि नंतर सरांना वगैरे विचारलं की काय एवढं काय झालेलं आहे. मग सरांकडून आली परीक्षा आहे आणि मग ठीक आहे. मग त्यांनी ज्यावेळेस मुलांना प्रबोधन केलं, भाषण केलं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला तर फक्त परीक्षेचं टेन्शन आहे, पण मी ज्यावेळेस मला इंग्रजांनी तुरुंगात ज्यावेळेस टाकलं, लखनौच्या तुरुंगामध्ये ते बंदिस्त होते, त्यावेळेस मला तर किती त्रास होता. कारण कधी मृत्यू होईल, कधी इंग्रज शासन मला फासावर चटक लटकावेल आणि माझा मृत्यू होईल, हे किती मोठी भीती आहे, हे किती मोठं टेन्शन आहे. पण तरी पण मी काय झालो, त्यामधून घाबरलो नाही. मी संयमानं काय केलं, त्या ठिकाणी विचार आपली प्रक्रिया सकारात्मक ठेवली. मला माझा देश स्वातंत्र्य करायचा आहे आणि या प्रक्रियेतून काय केलं, मी डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाची निर्मिती केली. ठीक आहे. तसं तुम्ही देखील काय करायला पाहिजे, कुठल्याही तणावातून तणाव न घेता दूर झालं पाहिजे. त्यानंतर आणखी एक उदाहरण मी तुम्हाला सांगू इच्छितो की पहा, आपण आपल्या क्वालिटीज ओळखायला पाहिजे. एक उदाहरण आहे, राजहंस पक्षी तुम्हाला माहित आहे. ठीक आहे. तो आकाशात उंच उंच उडण्याचं काम करतो. तर चुकून काय होतंय, एकदा त्या राजहंस पक्षाच्या जे काही अंडा असते ते कोंबडीच्या पिल्ल्याच्या अंड्यांमध्ये, म्हणजे त्या कोंबडीसोबत जे अंडे असतात त्यांच्यामध्ये पडल्या जाते आणि त्याच्यातून त्या ठिकाणी त्याचा जन्म होतो. ठीक आहे. आणि मग तो कोंबडीच्या सोबतच, कोंबडीच्या पिल्ल्यासोबतच वागतो, लहानाचा मोठा होतो आणि जे काही गुण आहेत त्याच्यामधले ते सर्व कोंबडीचे होतात. परंतु राजहंस पक्षाची जी काही क्वालिटी आहे तो आकाशात उंच उंच उडत असतो. ठीक आहे. आणि एके दिवशी काय होतो, तो पक्षी आपल्यासारखंच वर्तन दिसणारा, आपल्यापेक्षा शरीरयष्टी दिसणारा पक्षी आकाशात उंच उडतोय पाहतो आणि आपल्या आईला, म्हणजे आई म्हणजे त्याची आता सध्या कोंबडी आई, तिला विचारतो की आई मी त्या तिथपर्यंत उंच का उडू शकत नाही? तर ती कोंबडी म्हणते की बाबा, आपण जातीने कोंबडी आहोत, आपल्याला फक्त झाडा इतकं उंच उडता येतंय, आपल्याला त्या आकाशामध्ये उंच उंच जाता येत नाही. पा तर मग तो स्वतःला काय करतो, आपण पण स्वतः कोंबडा समजतो आणि आपली जी काही कॅपॅसिटी आहे उंच उडण्याची तो विसरून जातो. तसं पहा, आपल्यामध्ये उंच उंच म्हणजे उडण्याची काय आहे कॅपॅसिटी आहे, तुम्हाला हे संपादन करण्याची काय तुमच्याकडे कॅपॅसिटी आहे. देवानं सर्वांना बुद्धी सारखीच दिली, फक्त आपण काय करायला पाहिजे, यूज करायला पाहिजे. पहा, शिक्षक काय जे काही वर्गात पहिल्या येणाऱ्या विद्यार्थ्याला पण तेच शिकवतात आणि ज्याला कमी मार्क पडतात त्याला देखील तेच शिकवतात. म्हणून काय करायला पाहिजे, तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेचा वापर करायला पाहिजे, तुमच्या क्वालिटी तुम्हाला ओळखायला पाहिजे. ठीक आहे, मी आता थांबतो. जाता जाता एवढंच सांगतो की तुम्हाला जर तुम्ही वाईट विचाराने राहाल, जर तुम्ही वाईट विचाराने राहाल तर माती व्हाल, जर तुम्ही थोरांच्या विचाराने, शिक्षकांच्या विचाराने राहाल तर तुम्ही एक दिवस मोती व्हाल, मोती व्हाल. धन्यवाद.